1. सकाळी अंगात ताकद नसणे समस्या. उठल्यावर अंग जड वाटते, कामाला जायची इच्छाच होत नाही. कारण रात्री झोप पूर्ण होत नाही, शरीरात ऊर्जा देणारे रस व घटक कमी होतात, त्यामुळे चाळिशीनंतर सकाळी ओढ कमी भासते. उपाय: रोज पहाटे उठून किमान 15 मिनिटे सूर्यकिरणात नुसते चालत राहा. सूर्याची ऊब रक्त स्वच्छ करते, मनाला उत्साह देते. 2. दिवसभर थकवा समस्या. साधे काम केले तरी लगेच थकवा, अंग सुस्त. कारण रक्तात ऊर्जा कमी, श्वास खोलवर घेतला जात नाही, सतत बसून राहण्याची सवय. उपाय: सकाळी कोमट पाण्यात थोडा गूळ किंवा मध घालून प्या. दिवसातून 2-3 वेळा 5 मिनिटे खोल श्वास घेण्याची सवय लावा. 3. पोटावर चरबी वाढणे समस्या. कंबर, पोट याच्या आजूबाजूला चरबी साठते, कपडे घट्ट वाटतात. कारण रात्री उशिरा जड जेवण, बसण्याची नोकरी, चालण्याचा अभाव, वयामुळे मंदावलेले पचन. उपाय: रात्रीचे जेवण 7:30 पूर्वी हलके व कमी प्रमाणात घ्या. जेवल्यानंतर किमान 15 मिनिटे घरात किंवा गच्चीवर फेरफटका मारा. 4. हात पायात ताकद कमी समस्या. जिना चढताना, वजन उचलताना लगेच दम लागतो. कारण स्नायूंना हालचाल कमी मिळते, त्यामुळे शरीर बांधणारे घटक कमी प्रमाणात तयार होतात. उपाय: आठवड्यात किमान 3 दिवस संध्याकाळी थोडा वेळ स्नायू ताणणारे व्यायाम करा. भिंतीला हात टेकवून दाब देणे, हळूहळू बैठक, हात फिरवणे. 5. चिडचिड वाढणे समस्या. छोट्या कारणावरून राग येतो, घरात वातावरण ताणलेले राहते. कारण मनावर कामाचा, पैशांचा आणि घरच्यांच्या जबाबदाऱ्यांचा ताण, त्यात वयानुसार हार्मोन कमी झाल्याने भावनिक स्थिरता ढासळते. उपाय: दिवसातून किमान 3 वेळा 5-5 खोल श्वास घ्या. नाकातून शांतपणे श्वास आत घ्या, थोडा थांबा आणि लांब सुस्कारा सोडा. 6. एकाग्रता कमी समस्या. पुस्तक, कागद किंवा कामावर लक्ष टिकत नाही. कारण मेंदूकडे शुद्ध रक्त कमी पोहोचते, झोप अपुरी असते, सतत मोबाईलवर डोळा. उपाय: रोज 10-15 मिनिटे शांत बसून ध्यान करा. श्वासावर लक्ष देत बसल्याने मेंदूला विश्रांती मिळते आणि विचार स्थिर होतात. 7. आत्मविश्वास कमी समस्या. निर्णय घ्यायला भीती, स्वतःवर भरोसा कमी. कारण सतत थकवा, शरीरात शक्ती न वाटणे, वयानुसार बदल स्वीकारता न येणं. उपाय: सकाळी आरशासमोर उभे राहून स्वतःशी सकारात्मक वाक्ये बोला. मी सक्षम आहे, माझं शरीर मजबूत आहे, मी बदल स्वीकारू शकतो. हळूहळू मनाची ढासळलेली भिंत भरू लागते. 8. केस गळणे समस्या. कंगवा फिरवला की मुठभर केस निघतात. कारण डोक्याला योग्य रक्तपुरवठा न होणे, पौष्टिकतेचा अभाव, ताण. उपाय: आठवड्यात किमान दोनदा तिळाच्या किंवा नारळाच्या तेलाने डोक्याला हलक्या हाताने मसाज करा. आलं, मेथी, कढीपत्ता यांचा आहारात वापर वाढवा. 9. चेहऱ्यावर तेज कमी समस्या. चेहरा निस्तेज, डोळ्यात चमक नाही. कारण पुरेसा पाणी सेवन होत नाही, रक्तात घाण साठते, झोपेचा अभाव. उपाय: दिवसातून पुरेसे पाणी प्या. सकाळी लिंबू घातलेले कोमट पाणी आणि जेवणात काकडी, गाजर, टोमॅटो यांचा नियमित वापर करा.
10. झोप नीट लागत नाही समस्या. रात्री उशिरापर्यंत डोळे उघडे, विचारांचा भडीमार. कारण दिवसातील ताण रात्रीपर्यंत सोबत येतो. झोपण्याच्या आधी मोबाईल, दूरदर्शनचा वापर. उपाय: झोपण्याच्या किमान अर्धा तास आधी मोबाईल, टीव्ही पूर्ण बंद करा. पाय धुवून थोडं कोमट दूध प्या आणि मंद प्रकाशात शांत बसून राहा. 11. हालचालीत कडकपणा समस्या. कंबर व पाठीमध्ये ताठरपणा, वाकल्यावर वेदना. कारण दिवसातून बहुतेक वेळ बसून राहणे, स्नायूंना हालचाल न मिळणे. उपाय: सकाळी किंवा संध्याकाळी भुजंगासन, मंडियासन, ताडासन यासारखी हलकी आसने करा. हळूहळू स्नायू मोकळे होतात आणि कडकपणा कमी होतो. 12. भूक कमी होणे समस्या. अन्न पाहूनही भूक लागत नाही किंवा थोड्याशात पोट भरल्यासारखे वाटते. कारण पचनशक्ती कमी, दिवसभर कमी हालचाल, सतत बसून काम. उपाय: सकाळी कोमट पाण्यात भाजलेले जिरे भिजवून ते पाणी घ्या. जेवणाआधी थोडे कोमट पाणी प्यायल्याने पचनाग्नी जागा होतो. 13. ताण जास्त जाणवणे समस्या. मामूली गोष्टही मोठी वाटते, मनात सतत चिंता. कारण कामाचा भार, घरातील जबाबदाऱ्या, वयोमानामुळे भविष्यासंबंधी भीती. उपाय: दररोज काही वेळ आपल्या आवडीच्या गाण्यांसोबत शांत बसून राहा. संगीताचे स्वर मेंदूवर ताण कमी करतात. 14. बोलण्यात उतावळेपणा समस्या. समोरच्याचे बोलणे पूर्ण न ऐकता उत्तर देणे, नंतर पश्चाताप. कारण मन अशांत, आपले मत लगेच मांडण्याची घाई. उपाय: कोणाशीही बोलताना उत्तर देण्यापूर्वी मनात 5 पर्यंत मोजा. या थांब्यामुळे भावनेवर नियंत्रण मिळते. 15. कामात लवकर दमणे समस्या. थोडं अंगमेहनतीचं काम केलं की श्वास चढतो. कारण हृदय व फुफ्फुसांची क्षमता कमी, चालण्याचा अभाव. उपाय: सकाळी किंवा संध्याकाळी रोज 15 मिनिटे साध्या गतीने चालण्यापासून सुरुवात करा. हळूहळू वेळ वाढवा. 16. पाठीच्या भागात कमजोरी समस्या. वाकल्यावर किंवा वजन घेताना पाठ खूप जड वाटते. कारण पाठीचे स्नायू दुर्बल, दीर्घकाळ खुर्चीवर बसण्याची सवय. उपाय: रोज जमिनीवर झोपून कंबरवर उचलण्याचा व्यायाम, मांडी आणि कंबर ताणणे, थोडा वेळ पाठीचा दंड भिंतीला टेकवून सरळ उभे राहणे. 17. शरीर सैल वाटणे समस्या. शर्ट, पॅन्ट शरीरावर नीट बसत नाही, आकृती सैल. कारण स्नायू घट्ट न राहणे, पुरेसा स्नायू विकास न होणे. उपाय: आहारात हरभरा, मूग, मसूर यांसारख्या कडधान्यांचा वापर वाढवा. हे स्नायूंना बळकटी देणारे रस तयार करतात. 18. हाडे कमकुवत होणे समस्या. किरकोळ धक्क्यानेही वेदना जास्त, कधीकधी किरकोळ फ्रॅक्चर. कारण वयानुसार हाडांची घनता कमी होते, कॅल्शियम शोषण घटते. उपाय: दररोज थोडा वेळ सूर्यप्रकाशात बसणे, तिळगुळ लाडू किंवा तिळाची चटणी खाणे, दूध दही योग्य वेळी घेणे.
19. वारंवार दुखणे समस्या. सांधे, स्नायू सतत दुखत राहतात. कारण शरीराला योग्य विश्रांती कमी, सतत ताण. उपाय: रात्री झोपण्यापूर्वी गरम दुधामध्ये चिमूटभर हळद आणि थोडा गूळ घालून प्या. हे शरीरातील सूज, वेदना कमी करते. 20. शरीर लवकर थंड पडणे समस्या. थोडी हवा लागली तरी हातपाय गार पडतात. कारण रक्ताभिसरण नीट नसणे, रस कमी. उपाय: सकाळी कोमट पाण्याने अंघोळ करा. अंघोळीनंतर शरीरावर थोडे तिळाचे तेल हलक्या हाताने चोळून घ्या. 21. नको ते खाण्याची ओढ समस्या. रात्री उशिरा गोड, तळलेले, चटकदार खायची इच्छा. कारण शरीराला खऱ्या ऊर्जेची गरज असताना मन भुलवणारा चवदार पदार्थ मागतो. उपाय: अशावेळी केळी, सफरचंद किंवा मूठभर सुकामेवा खा. पोट भरले की चुकीची ओढ आपोआप कमी होते. 22. राग पटकन येणे समस्या. कोणत्याही गोष्टीवरून उफाळून राग व्यक्त होतो. कारण मानसिक थकवा, ताण, हॉर्मोन कमी झाल्याने संयम घटतो. उपाय: राग येताना नाकातून खोल श्वास आत घ्या, काही क्षण रोखा आणि हळूहळू सोडा. हे 3-4 वेळा करा. रागाची तीव्रता कमी होते.
23. कामात मन न लागणे समस्या. कागदापुढे बसलो तरी काम पुढे सरकत नाही. कारण पचन मंद, पोट जड, मनावर चिंता. उपाय: दुपारच्या जेवणानंतर थोडं ताक घ्या. ताकामधील लहान मसाले पचन आग वाढवतात आणि जडपणा कमी करतात.
24. शरीर गरम पडणे समस्या. अंगात चिडचिड, उष्णता जाणवते. कारण आतून अशक्तपणा, रक्तातील संतुलन बिघडणे. उपाय: साखर किंवा गूळ मिसळलेले साधे पाणी थोड्या प्रमाणात दिवसातून 2-3 वेळा प्या. त्यात थोडे लिंबू पिळल्यास अधिक चांगले. 25. उठल्यावर पाठ दुखणे समस्या. सकाळी उठताना कंबरपाठ कडक आणि दुखरी. कारण झोपेत चुकीची स्थिती, गादी खूप मऊ किंवा खूप कडक, झोप अपुरी. उपाय: झोपण्यापूर्वी पाय गरम पाण्यात थोडे मीठ टाकून 10 मिनिट ठेवा. नंतर कोरडे करून थोडे तेल चोळा. रक्ताभिसरण सुधारते. 26. चिंताग्रस्त वाटणे समस्या. भविष्यातील काळजी, मुलांचे, पैशांचे विचार थांबत नाहीत. कारण मनाला आधार मिळत नाही, आपले भाव व्यक्त होत नाहीत. उपाय: रात्री झोपण्याआधी कुटुंबातील कुणाशी मनमोकळी चर्चा करा किंवा वहीत आपल्या चिंता लिहून ठेवा. लिहिल्याने मन हलके होते. 27. वारंवार थकवा आणि जडपणा समस्या. उठल्यावर थोड्या वेळाने झोप येऊ लागते. कारण रक्त शुद्ध नसल्याने शरीरात जडपणा. उपाय: कोथिंबीर, लिंबू, आले यांचा रस करून आठवड्यात 2-3 वेळा घ्या. हे रक्तशुद्धीला मदत करते. 28. थोडे काम केले की अंग शिथिल समस्या. किरकोळ कामानंतरही शरीर रिकामं वाटतं. कारण रसधातू आणि ओज कमी, आहारात शक्तिदायक घटक कमी. उपाय: बदाम, अक्रोड, काजू यांचा थोड्या प्रमाणात रोज वापर करा. सकाळी भिजवून खाल्ल्यास अधिक परिणामकारक.
29. स्नायू लगेच दुखणे समस्या. थोडा व्यायाम केला तरी दुसऱ्या दिवशी शरीर ताठर व दुखरं. कारण शरीर बांधणारी क्षमता कमकुवत, आहारात योग्य घटकांचा अभाव. उपाय: आठवड्यात किमान दोनदा बाजरीची भाकरी, रताळे किंवा शेंगा खा. यामुळे स्नायूंना भरपूर आधार मिळतो. 30. श्वास कमी होणे समस्या. जलद चालले की श्वास चढतो, छातीत धाप लागते. कारण फुफ्फुसांची ताकद कमी, दीर्घ श्वसनाची सवय नाही. उपाय: रोज काही वेळ खोल श्वास घेऊन पोट फुगवा, काही क्षण रोखा आणि हळूहळू सोडा. यामुळे छातीचा विस्तार वाढतो. 31. सुरकुत्या दिसणे समस्या. चेहरा व हातपायावर बारीक रेषा, त्वचा कोरडी. कारण शरीरातील रस कमी, त्वचेला योग्य पोषण नसणे. उपाय: रोज थोडं तूपगुळ खा, पाणी पुरेसे प्या आणि कोरड्या त्वचेवर थोडे नारळ तेल किंवा तिळतेल हलक्या हाताने लावा. 32. शरीरात उष्णता टिकत नाही समस्या. थोड्या थंडीत लगेच थंडी वाजते. कारण रक्तामध्ये उष्णता निर्माण करणारे घटक कमी. उपाय: रोज काही ताजी तुळशीची पाने चावून खा किंवा पाण्यात उकळवून प्या. तुळस रक्त शुद्ध करून उष्णता संतुलित ठेवते. 33. पायात हलका कंप समस्या. उभे राहिल्यावर पाय थरथरतात, गुडघ्यांना भरभराट नाही. कारण हाडांना व स्नायूंना पुरेसे पोषण न मिळणे. उपाय: खारीक, खजूर, मनुका यांचा वापर वाढवा. जमले तर रात्री एका ग्लास कोमट दुधात 2-3 खजूर उकळून प्या. 34. थंडी सहन न होणे समस्या. थोड्याशा गार वाऱ्यातही शरीर गारठते. कारण रक्ताभिसरण कमी, शरीरातील उष्णता निर्माण करणाऱ्या रसाची कमतरता. उपाय: काळे तीळ भाजून गुळासोबत थोड्या प्रमाणात रोज खा. हे शरीराला उष्णता देतात व हाडांनाही बळकटी देतात. 35. आत्मविश्वास आणि जीवनाची ओढ कमी समस्या. काही करावेसे वाटत नाही, मन उदास. कारण दीर्घकाळ जडपणा, थकवा, वयाचा परिणाम, स्वतःकडे लक्ष न देणे. उपाय: दररोज 10 मिनिटे एकांतात बसून आपल्या गुणांची यादी तयार करा. लहान लहान यशांची आठवण करा आणि ते मोठ्यात वाचा. हे मनाला नवी उमेद देईल. असेच आरोग्याविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.